पूर्णा तालुक्यातील मौजे इस्माईलपूर अलंकारपूर येथे अवकाळी परिवाराच्या वतीने रोट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यात पंचमूर्ती दक्षिणमुखी हनुमंतांची एकच मूर्ती इस्माईलपूर येथे असून अत्यंत जागृत असे हनुमंतरायाचे हे मंदिर आहे. आज झालेल्या कार्यक्रमासाठी श्री हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज फुलकळसकर यांच्या कीर्तनाचा सत्संग पार पडला. यावेळी हरिभक्त काशीनाथ महाराजांनी पंचमूर्ती दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे पावित्र्य सांगतच कशा प्रकारे राम लक्ष्मण यांना हनुमंतांनी मदत केली होती या व इतर घटनाक्रमावर प्रकाश टाकतच रोट करण्याचे काम व महाप्रसाद अन्नदान करणाऱ्या अवकाळी परिवाराला त्यांनी धन्यवाद व आशीर्वाद बहाल केले. कीर्तनासाठी रामापूर, बलसा, ताडकळस, शिरकळस, धानोरा काळे, ममदापूर, सुक्की, मिरखेलसह परभणी, वसमत येथूनही भाविकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली होती. कीर्तनानंतर सगळ्यांनीच महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी अशोक नारायणराव अवकाळे, सरपंच गणेश नारायणराव अवकाळे, रामभाऊ वैजनाथ अवकाळे रामापूरसह अवकाळे परिवारांनी परिश्रम घेत सर्व पाहुणे, मित्र परिवार, प्रतिष्ठित मान्यवरांचे स्वागत करत आभार मानले.
जोडा हात आणि सांगा एखादी मनातली इच्छा मारुती रायाला. 100% सरपंच साहेबाला जसं यश आलंय, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली, तसा इच्छा पूर्ती करणारा हनुमंतराय, म्हणून त्याला संकट मोचन म्हणले. थोडा विको द्या. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, विनती बारंबार,
पवन सुत विनती
बारंबार,
पवन सुत विनती
बारंबार. जर शनिवारी म्हणली तर हनुमंतराय प्रसन्न होतात. हे दुःख भंजन मारुती नंदना सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. महाराज, काय हनुमंतरायाचं सामर्थ्य! अग्निदेवानं वरदान दिलेले, हनुमंता तुला अग्निबाधा करू शकणार नाही. इंद्रानं वरदान दिलेले, हनुमंता तुला पाणी काही करणार नाही. म्हणून समुद्राच्या वरून उड्डाण करून जाणं शक्य नाही, पण ते करू शकले आमच्या हनुमंतराय. का हनुमंतरायाला शरण जायचं? रामावर आणि लक्ष्मणावर अहिरावण महिरावण आलेलं नावाचं आलेलं संकट हनुमंतरायाचा धावा रामानं केला आणि हनुमंतराय पाताळात गेली, त्या देवीची अवकळा केली आणि राम लक्ष्मणाला घेऊन
राम लक्ष्मण
वा वा.
आणि रे तोरुण आणि रे तोरुण आणि रे तोरुण.
पाताळात नेलेले राम लक्ष्मण हनुमंतरायानं शोधून आणले. काय हनुमंतरायाचं वर्णन करावं मायबाप. लक्ष्मणाला पाताळातून आणलं, दोन्ही राम आणि लक्ष्मणाला खांद्यावर बसलं, जय श्रीराम म्हणले, उड्डाण केलं, पाताळातून वर घेऊन आले. राम लक्ष्मणाला अहिरावण आणि महिरावणाच्या तावडीतून पाताळातून वर आणू शकतोय, हे सामर्थ्य हनुमंतरायामध्ये असल्यामुळं तुकोबा.
शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण चरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता,
क्या बात है गुरुजी. हरी
शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता.
पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये कीर्तनासाठी आलात, काय सांगाल या पंचमुखी हनुमान मंदिर?
आमच्या पूर्णा तालुक्यामध्ये हे जुनं इस्लामपूर गाव आहे, नवीन आता अलंकापूर नगरी नाव ठेवलंय. आणि या ठिकाणी पाच मारुती आहेत, पंचमूर्ती आणि पाच मुखी मारुतीच्या समोर आज रामापूर येथील सरपंच आदरणीय श्री गणेश भाऊ अवकाळे यांच्या वतीनं हा महाप्रसाद आणि अन्नदानाचा भंडारा. दक्षिणमुखी हनुमंतराय शनिवारचा पर्व काळ आहे आणि हा नवसाला पावणारा एक श्रद्धा ठेवल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी निश्चितच फळ भेटतंय. आणि म्हणून त्या हनुमंतरायाच्या आज रोटाच्या निमित्तानं आदरणीय सरपंच साहेबांनी गोड नियोजन केले, अन्नदान भंडारा. या दर शनिवारीच नाही तर रोज आपण गावकरी मंडळींनी या हनुमंतरायाचं दर्शन घ्यावं. हनुमंतरायाची भक्ती श्रेष्ठ आहे. काय भक्ती असते त्या हनुमंतरायाकडून आपण शिकलोय. आणि त्यानिमित्तानं आज पर्वकाळ शनिवार दिवस अष्टमी तिथी या सरपंच साहेबांच्या वतीनं हा कार्यक्रम आहे. प्रत्येकानं श्रद्धेनं या पंचमूर्ती हनुमंतरायाचं दर्शन घ्यावं. दक्षिणमुखी हनुमंतराय ही आजच्या चरणी मी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
माझ्या कुटुंबियाच्या वतीनं पंचमूर्ती दक्षिणमूर्ती हनुमान मंदिर इस्माईलपूर अलंकापूर येथे मारुतीच्या रोटाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या प्रसंगी हबप श्री काशीनाथ महाराज कुंकळसकर, मृदंगाचार्य, गायनाचार्य, सर्व भजनी मंडळ तसेच रामापूर, इस्माईलपूर व वलसा येथील सर्व प्रतिष्ठित नागरिक, विविध राजकीय क्षेत्रातील नागरिक, मान्यवर, माझे नातेवाईक या सर्वांनी माझ्या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. माझे सर्व जिवलग सहकारी मित्र, माझे संपूर्ण गावकरी यांचे मी विशेष करून आभार व्यक्त करतो. आपण आलात, आपले खूप खूप धन्यवाद.